नमस्कार आता आपण आलेलो आहोत कोकर्डे हवे कराडी येथे आणि तिथे काही ज्येष्ठ नागरिक सुद्धा बसलेले आहेत ते ज्येष्ठ नागरिकांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की इथल्या भागाचा विकास झालेला आहे का नाही मला एक सांगा तुमच्या भागाचा विकास झालाय काय नाही कुठल्याही प्रकारचा काय नाही विकास झालाय बघा स्मशानभूमी बांधायची तिला डांबरी रस्ता करायचा सात इच्छा मरण पाणी ति जाणून घे जो विकास आहे त्याच्या पुढचा काय विकास नाही मग यासाठी आता निवडणूक आली आहे कुठल्या उमेदवाराला तुम्ही मत द्याल आता घोरपडे म्हणून त्याला गोरपडे त्यांनी विकासासाठी ते तुमच्या काहीचा आमदार नसताना सुद्धा त्यांनी चांगली कामं केली चांगली कामं केली मनोज गरफडे अपेक्षित काय तेव्हा आपल्याला गरीब माणसाला काय अपेक्षित असते कोणी विकासाचं काम व्हावं लाडक्याबाई वेळण्याचे पैसे मिळतात खरतात ज्येष्ठ नागरिकांसाठी जे काही सोयी सुविधा केल्या ते मिळाल्यात का तुम्हाला नाही अजून मी त्या वयात बसलो नाही पण ज्यांना वयात बसले त्यांना मिळते एसटीच्या सुविधा मिळते मिळते गव्हा तरी माणूस जातो ना मसवाला आता पुलवाला गर्दी राहते एस टी निंबी आमचीच वरती फायद्यात आहे आपण आता कोपर्डे हवेली कराड इथे आलेलो आहोत आणि इथं मंदिराची शेजारी काही ज्येष्ठ नागरिक सुद्धा बसलेले आहेत तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की या भागाचा नेमका विकास झालेला आहे का नाही या बोलत झाला आहे का मनावर काय झालेलं नाही नाही ना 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 म्हणजे काय लोकांच्या सुविधा ज्या काय आहे समजा रस्ते वगैरे किंवा काय बाकी मागाय वगैरे जरा कमी झाली पाहिजे किंवा हे बाकी काय तुम्हाला कोण वाटतं की इथला विकास वेळेला म्हणजे बदल व्हावा असं सर्वांनाच वाटतंय आम्हाला हो गोर्पड़ी गोर्पड़ी वाटे। वाटे वाटे। जे मनोज जाधव गोरपडे यांना वाटते वाटते ते म्हणजे आमदार नसताना सुद्धा तुझ्या गावाला तिने काय फेटाकले नाही तर कामच काय केलं नाही कामच काय केलेलं नाही काळ्या उघड कारखाना कारखानाचे पुन्हा डायरेक्ट करा हे लोकांच्या पण समजत नाही किंवा काय जरा काय नाही असं काय झाले नाही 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 यावेळेस तुम्ही कुणाला मनोजचं कर्ण मध्ये चिन्ह चिन्ह उठले अ कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवतात हो हे बदल घडला असं आम्हाला सुद्धा वाटतंय आम्हाला होणार झालंय पण त्या त्या मानानं झालेलं नाही त्या मानानं झालेलं नाही त्या पद्धतीने व्हायला पाहिजे गतिमान नेतृत्व पाहिजे मनोज दादाने काही बर शिलाई मशीन वाटले बेरोजगाराचे रोजगार कुठं कुठे दिलेले आहेत रस्त्याच्या कामासाठी पैसे दिलेचं वाटप केलं डोळ्याचे ऑपरेशन केले ती आरोग्य शिबिरं वगैरे शिबिरे घेतली ती आमदार नसताना सुद्धा केलेली सुद्धा डोळ्यांचे ऑपरेशन पुण्याला नेऊन केले ती लोकांची डोळ्याची ऑपरेशन केली म्हाताऱ्या माणसांनी काट्या वाटल्या त्या भाजपा महायुतीनं जे काय काम केलं ते सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहचलंय लाडकी बैल योजना पोहोचले लाडकी बैल योजना पोहोचले ज्येष्ठ आणखीन तुम्हाला काय अपेक्षित आहे या भागामध्ये अजून रस्त्याचं आता हे रस्ता गाड पासून सगळे रस्त रुंदीकरण झालं एवढाच रस्ता रुंदी आता राहिलाय हवेली मधला फक्त इथला रस्ता रुंदीकरण राहिलेलं आहे गर्दीच आहे गर्दीच थोडासा बदल झाला तर काहीतरी उमेदीनं करेल ना कोणतं युवकांच्या हाताला रोजगार आहे आता रोजगार कारखान्याशिवाय काहीच नाही ना एमआयडीशी काही थोडा ठराविक कंपनी आहे त्या कारखाना सोडला तर कशाचा रोजगार